नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण महाभारतातील काही मूल्यांविषयी जाणून घेणार आहोत. तसं महाभारत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक भयानक युद्ध उभं राहतं, पण महाभारत म्हणजे केवळ महायुद्ध नाही. महाभारतामध्ये मानवी स्वभाव, लोभ, लालसा, कपट, छल, कारस्थान या सर्व गोष्टीमधून संघर्षगाथा आपल्याला पाहायला मिळत असते. महाभारतापासून बुद्धी आणि धर्म अधर्म याची शिकवण आपल्याला मिळत असते. मग आजच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना या मूल्यांची गरज का आहे? कारण आजही समाजामध्ये वावरत असताना आपल्या आजूबाजूला दुर्योधन आणि शकुनीसारखी पात्र आपल्याला वावरताना दिसतात. क्षणोक्षणी आपल्याला कट कारस्थानांना सामोरं जावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान देऊन कामाचं नाही, त्यांना शहाणपणाचं शिक्षण देणं आवश्यक आहे. समाजामध्ये व्यवहार करत असताना, वावरत असताना कोणापासून सावधगिरी बाळगावी यासंबंधी मार्गदर्शन करत असताना त्यांना तर्कशक्ती, विचारशक्ती, आत्मविश्वास, जागरूकता, संयम आणि समजूतदारपणा या ढाली विद्यार्थ्यांना देणं आवश्यक आहे, जेणेकरून की छल, कपट आणि कारस्थानामध्ये ते युद्ध करून म्हणजेच लढून आपला यश संपादन करू शकतील. मंडळी, या सर्व गोष्टीसाठी आपल्याला महाभारतातली पात्र आठवणं आवश्यक आहे, कारण महाभारतापासून जे विविध मूल्य आपल्याला शिकायला मिळाली त्यामध्ये अतिलोभ आणि अतिलोभाचा परिणाम काय होतो. धर्मराजासारखा विवेकी व्यक्तीसुद्धा लोभापायी या ठिकाणी द्यूत खेळायला तयार होतो आणि हळूहळू लालसेपोटी तो आपलं राज्य, संपत्ती आणि सर्वस्व गमावून बसतो. असंच जर समाजामध्ये आपण वावरलो तर एक परिस्थिती अशी येते की आपण सर्वस्व गमावून बसतो. म्हणजे आजच्या आधुनिक युगामध्ये सुद्धा द्यूत खेळलं जातं, पण त्याचं नाव आहे सोशल मीडिया. सोशल मीडिया हे आजच्या द्यूताचं आधुनिक रूप आहे. विद्यार्थी नेहमी सोशल मीडिया हाताळत असतात. त्या सोशल मीडियावर वेगवेगळे गेम्स या ठिकाणी दाखवले जातात. त्यामधून विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती त्यांना विचारली जाते. मोबाईल नंबर असेल, फोटो असतील किंवा आणखीन इतर बाबी, शाळेचं नाव असेल, हे सर्व विद्यार्थी त्याच्या आहारी जाऊन सांगतात आणि हळूहळू त्यांची वैयक्तिक माहिती जर लोकांपर्यंत पोहोचली तर त्या माहितीचा गैरवापर करून, छल आणि कपट करून त्या ठिकाणी षडयंत्र रचून सर्व संपत्ती किंवा जो काही पैसा त्या खात्यावर आहे तो घेण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे आजही महाभारत खेळलं जातं, पण ते विविध लोकांच्या सोबत. समाजातील प्रत्येक क्षणाला आपल्याला महाभारत खेळावं लागतं. त्याचबरोबर आपल्याला असंही पाहायला मिळतं की युधिष्ठिरासारखा विवेकी माणूस शेवटपर्यंत प्रामाणिक राहतो आणि कृष्णासारखा सारथी जो की मित्रत्वाचं नातं निभावण्यासाठी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहतो. ही नैतिक मूल्य विद्यार्थ्यांना आज शिकवणं आवश्यक आहे, कारण आज क्षणोक्षणी विद्यार्थ्यांना येणाऱ्या विविध अनुभवामुळं विद्यार्थी वाईट मार्गाकडे जात आहेत. हे सर्व रोखण्यासाठी त्यांना महाभारतातील पात्र, त्या पात्राचे स्वभाव आणि त्या स्वभावामुळं त्यांना भोगावे लागणारे कष्ट या सर्व बाबी विद्यार्थ्यांना सांगणं अत्यंत आवश्यक आहे. कारण विद्यार्थ्यांना गोष्टी आवडत असतात. गोष्टीच्या माध्यमातून त्यांच्यावर आपण मूल्यांचं शिकवण करू शकतो. यासाठी त्यांना शहाणपणाचं शिकवण देणे आवश्यक आहे, जेणेकरून की ते समाजामध्ये विविध आव्हानांना सामोरं जातील आणि सक्षम बनतील. तर याच प्रकारची माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.